जास्त आलेले आहेत. तर या ताईंचे नाव पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर यांनी असं मला म्हटले आहे की सांगता की तुमच्या सासू आणि नंदे किती वाईट आहेत. त्यांचा राग येत असेल आणि मी काही गोष्टी ना तुमच्याशी मी शेअर. प्रेम ना, प्रेम हे ना मनापासून असतं. तुमच्यासारख्यांना वाटतं की काय आणि काही गोष्टी आल्या काय, त्याचं मला काही कौतुक नाही आहे. तुम्ही का बघितलं असं आलं आलं ठीक आहे, मला नाही काही कौतुक आहे. माझ चौदा हजार नऊशे शहाण्णव सत्त्याण्णव <laughs> हे बघताना फार मजा येते. हा, हे बघा इकडे Anita Devare Maharashtra. हे घे, चला चला चला, भारी आहे केक, खूप सुंदर आहे. मी ओपन करते आणि तुम्हाला दाखवते. तर लाडू झाली आहे रेडी. थोडीशी लिपस्टिक लावते हा लाडू तुला एक. तर विराज ना उद्या चालला आहे आणि विराजने एक छोटासा व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ क्लिप पाठवली आहे, तर तुम्ही तो नक्की बघा व्हिडिओ. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे नऊ आणि मी सकाळी सकाळी सात वाजताच माझी आंघोळ वगैरे झाली आहे, कारण की लाडूच्या पप्पांना जायचं होतं ऑफिसला आणि आता ते सकाळी नऊला गेले, आता डायरेक्ट संध्याकाळी सहा वाजता येतील. तर त्यांचा तो रुटीन आहे ऑफिसचा, सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ते असतात ऑफिसमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही थंबनेल बघितला असणारच आहे, फिफ्टीन के सेलिब्रेशन, ठीक आहे ना. तर अहो तुम्हाला खरं सांगते, मी सकाळपासून आज ना लाईव्ह काउंटिंग ऑन करून ठेवलं होतं मोबाईलमध्ये, कारण की ना ते माझं ना किती चौदा हजार नऊशे शहाण्णव झालं होतं आणि मी म्हटलं जा पटकन पंधरा हजार हो निघून जातील, म्हणून मी उठले पटकन लाईव्ह काउंटिंग ऑन केलं तर एक तास लागला. एक तास कसा नाही, चौदा हजार नऊशे शहाण्णव होतं, मग सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, पंधरा हजार. त्याच्यासाठी एक तास लागला, म्हणजे पाच सबस्क्रायबर यायला एक तास लागला. पण मी ते तसं दाखवणार नाही तुम्हाला, कारण की एवढा मोठा व्हिडिओ होऊन जाईल ना तो. तर मी तो कटकट करून बनवलेला आहे आणि तो मी आता त्याच्या पुढे मी टाकणार आहे, मी तो कसा बनवला आहे. आणि ही ही जी बेडशीट आहे ना, दाखवते तुम्हाला, थांबा. ही परवा दिवशी मी दाखवली तुम्हाला, मी बेडशीट घेतली आहे. तर आता मी ही टाकते आहे याच्यावर, कशी दिसते बघा. चला, टाकलीच नव्हती, म्हटलंय ना फिफ्टीन के होईल ना तेव्हाच टाकूया असं मी विचार केला होता. <laughs> चला मग आता मी ही टाकते आणि मग तुमच्याशी. तर हे बघा मी टाकते आहे आणि याला ना अशी इलॅस्टिक आहे बरं का, इलॅस्टिकची बेडशीट आहे ही. हे इलॅस्टिक आहे ना, ते कॉपरेट टाकून आहे ना असं पॅक करायचं, म्हणजे ना बेडशीट टाईट राहते आणि निघत नाही. हे बघा इथे कशी पॅक केली बघा, पूर्ण इलॅस्टिक आहे हे बघा.
तर झाली आहे माझी बेडशीट चेंज. हे बघा, छान दिसतीये ना? तर हे बघा, झाली आहे माझी बेडशीट चेंज. लाडो, ए लाडो, उठ बरं, आंघोळ करायची, उठ, झोपू नको, उठ. चल बेटा, मग आपल्याला केक कटिंग करायचं आहे, केक आणणार आहे. काल जो मी व्हिडिओ टाकला होता ना, लाडूचे पप्पा आले, त्याच्यावर मला इतक्या साऱ्या कमेंट्स आहे ना, आणि ना मला असं दिसलं आहे तुमच्या कमेंटवरनं की तुमचा आहे ना इतका मोठा गैरसमज झालेला आहे, खूप मोठा गैरसमज आहे तुमचा. तर तुमचे ते कमेंट टाकण्यावरनं मी समजलेली आहे आणि तो गैरसमज आहे ना मला माहिती आहे आणि तो तुम्हालाही माहिती आहे, कारण की मी तो व्हिडिओ असा टाकला आहे ना, मी जसं की लाडूचे पप्पा आले तर मी काय जास्त व्हिडिओ बनवू नाही शकले आणि जे जे बनवलं आहे ते मी टाकलं आहे. तर ते कसं झालं आहे ना, तुमचं गैरसम तुमचं कन्फ्युजन झालं आहे काही गोष्टीमध्ये. तर आता आहे ना आपण पहिले सगळ्यात केक कटिंग करून घेऊया आणि तुमचं जे पण कन्फ्युजन आहे ना ते मी ना जरा निवांत बसले का मी बोलते. आता मला खूप कामं आहे घरातली, फटाफट ते मी आवरून घेते. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही, म्हणजे तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येईल आणि मी सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर करते की कालच्या व्हिडिओमध्ये कुठं चुकलं आहे आणि तुम्ही जिथं कमेंट केली आहे ते तुमच्या डोक्यात असं का आलं आहे, हे सगळं ना मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर मग व्हिडिओला पूर्ण बघा. चला मग आता. तर हे बघा, हा कुर्ता आता मी घालणार आहे आणि हा कुर्ता मला काल लाडाच्या पप्पांनी आणला आहे, तिकडच्या मॉलमधून घेतला आहे. हा प्युअर कॉटन आहे, हे बघा, हा घालते, तयार होते आणि मग तुम्हाला दाखवते. तर फायनली मी झाली आहे रेडी आणि हे बघा, लाडाच्या पप्पाने हा कुर्ता आणलेला मी घातलेला आहे, खूप छान आहे आणि प्युअर कॉटन आहे ना, मस्त आहे कुर्ता. ठीक आहे. आणि लाडू बघा, लाडू इकडे आहे, थोडीशी लिपस्टिक लावली मी लाडूला. हे बघा, टिकल्यांच्या मागे लागली म्हणून असे कपडे घालत नाही. अगं नको ना पुसू, खराब होते, असं नको करू, असं नको करू, परत नाही लावणार मग तुला लिपस्टिक कधी मी.
पोटेटी आहे.
हां
यम्मी आहे.
यम्मी आहे,
यम्मी आहे.
थोडी लिपस्टिक लावली ही खाऊन घेते, मी कधीच लावत नाही हिला. पहिल्यांदा मला म्हटली मम्मी तू लावली मला लाव, ही काय करते खाऊन घेते, बहुत टेस्टी आहे. हे बघा, मग आता आहे ना केक आलेला आहे आणि सगळं खाती ग येडी. हट. तर केक आलेला आहे, चला आपण केक कटिंग करूया, लाडूच्या हाताने केक कटिंग करूया, ठीक आहे. आणि आज
मला बहुत नहीं, ये तो बहुत सुंदर लग गए.
हा
ये तो बहुत अच्छा लगा है.
अच्छा है,
ये तो बहुत ये तो बहुत.
वडू नको, सुंदर है लेकिन वडू नको तू, निकल जाएगा वो, हाथ नहीं लगाना.
अरे ये निकल आएगा नहीं दोनों.
नहीं आप हाथ नहीं लगाना, नहीं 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 निकल जाएगा.
नहीं नहीं.
ले आगावे ओढती आवती.
आणि दुसरी गोष्ट, मला विराजने एक छोटासा व्हिडिओ क्लिप पाठवली आहे विराजनी, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, याच्या पुढे मी तो ॲड करणार आहे. आणि
तर हे बघा, यावेळेसचे आमचे गणपतीचे डेकोरेशन जसे मी तुम्हाला सांगितले होते, तर आम्ही ह्यावेळेस असं डेकोरेशन केलं आहे मामी आणि मी, आम्ही दोघांनी मिळून आम्ही बाल गणेश गणपती आणला आहे. मी तुम्हाला लांबून डेको हे असे पाईप आणि हे पडदे लावायला, बाकी खूप चांगलं डेकोरेशन केलं आहे मामीनी, बघा तुम्ही पाहू शकता. मग आम्ही हे लावले सा साईडला स सजवायला. आणि हे जे तुम्हाला एक तर विचारायचं राहिलं, तुम्ही सगळे कशा आहात? मी पण खूप चांगला आहे. आता मी आता हॉस्टेलला असतो, पण आलतो गणपतीसाठी मामाच्या घरी. तर मग मी आता परवा पण जाईन, जसं विसर्जन झालं तसं मी पण जाईन गणपती विसर्जन झाल्यावर. हे लांबून डेकोरेशन पाहतो मी आता. तर तुम्हाला कसे आवडले आमचे डेकोरेशन हे कमेंट करून मम्मीला सांगा. मम्मीचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि धपाधप शेअर करा. शेअर करते तर.
तर हे बघा केक किती सुंदर आहे. चला तर आता इकडे मी व्हिडिओ ऑन करते. इथे मी काउंटिंग केलं होतं सकाळी, एक तास मेहनत घेतलेली मी याच्यासाठी. तर बघा, ठीक आहे, मी ऑन बॅक कॅमेरा करते आणि तुम्हाला दाखवते. चला तर स्टार्ट झाली आहे बघा लाईव्ह काउंटिंग. चौदा हजार नऊशे शहाण्णव सत्त्याण्णव. <laughs> हे बघताना फार मजा येते. हा, हे बघा इकडे Anita Devare Maharashtra. लाडू आता डान्स करा. अठ्ठ्याण्णव, आता लाडू डान्स करणार आहे. लाडू रेडी राहा डान्स करायला. नव्याण्णव, <laughs> फक्त एक आता. हा, आता पंधरा हजार होणार आहे. <laughs> लवकर लवकर कोणीतरी पटकन एक करा मला सबस्क्राईब, म्हणजे माझे पंधरा हजार होतील. मग आम्ही डान्स करणार आहे. यस, <laughs> लाडू वाजव ना, वाजव ना. टिंग टिंग टिंग, डान्स कर, डान्स कर, डान्स कर की. चला झाले आहे. बघितलं ना टीव्हीवर ऑन केलं तर मी. लाडू काय झालं तुला, काही कळलं का? अय काय झालं तुला, काही कळलं? अगं पंधरा हजार सबस्क्रायबर झाले आपले. हो. <laughs> चल केक कापूया चल. तर इकडे लाडू केक कटिंग करतीये. Thank you बाळा. बोल
Thank you.
सर्वांना thank you YouTube family. पहिले केक खाऊन घेतीये.
मम्मी है.
यम्मी आहे, खा.
तर इकडे केक कटिंग झालेला आहे आणि लाडू आपली खात बसली आहे. केक खूप छान आहे, ठीक आहे. आणि मी तुमची सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वांमुळं मी आज सक्सेस झाले आहे. तुम्ही मला सबस्क्राईब केले चॅनलला आणि सगळेजण माझे व्हिडिओ बघतात, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. तर चला मग एक छोटंसं सेलिब्रेशन मी केलं आहे. आज काही सजावट वगैरे काहीच नाही केलेली, म्हटलं जाऊ थोडा केक कटिंग करूया. जेव्हा हंड्रेड के होतील ना, हंड्रेड के, त्या दिवशी मी खूप मोठं सेलिब्रेशन करणार आहे, खूप मोठं. सगळ्या फ्रेंड्सला वगैरे बोलवणार आहे मी माझ्या, सगळे घरचे वगैरे असतील. तर चला मग. तर आता केक कटिंग वगैरे सगळं काही झालं आहे आणि मी एक ताईंनी मला कमेंट केली आहे, ती कमेंट मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. आणि काल मला बरेचसे कमेंट आलेले आहेत, निगेटिव्ह निगेटिव्ह कमेंट जास्त आलेले आहेत. तर या ताईंचे नाव पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर यांनी असं मला म्हटले आहे की सतत सतत सांगता की तुमच्या सासू आणि नंदे किती वाईट आहेत, आता तर त्यांनी किती तुमच्यासाठी गिफ्ट पाठवलं आहे, नक्की काय आहे खरं की खोटं, ठीक आहे ना, असं या ताईंचं म्हणणं आहे. आणि यांचं नाव आहे कोमल म्हात्रे ताई. हे बघा ताई, कोमल ताई, त्यांनी गिफ्ट पाठवले हे खरं आहे. कसं असतं ना, खूप साऱ्या बारीक गोष्टी ना प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, त्या ना दाखवण्यासारख्या नसतात, हो की नाही. आणि बऱ्याच ताईंचं कमेंट आहे की साहिलला पण टी शर्ट पाठवलं, साहिलला पाठवलं ना दोनशे अडीचशे रुपयाचं साहिलला पण टी शर्ट पाठवलं, बरोबर आहे ना. आणि मी कसं आहे ना, मी तुमच्यापासून काहीच नाही लपवलं, जे आहे ते ओपन केलं तुमच्यासमोर आणि मी दाखवलं. मी जर अशी मुलगी असले असते ना खोटं बोलणार आहे किंवा काही, तर लपून ठेवलं असतं, काही नाही पाठवलं. जे आहे ते तुमच्यासमोर आहे प्रत्यक्ष. पण काही गोष्टी अशा आहे ना त्या तुम्हाला माहिती नाही आहे. आता हे जे कपडे पाठवले आहे हे कसं माझे मिस्टर तिथं होते, त्याच्यामुळं कसं समोर देणार ना एकदम, त्याच्यामुळं ते चांगलेच देणार. कारण की हा तिथे यांनी लाखो तिथं खर्च केला असेल, भरपूर खर्च केला असेल, पण रात्रंदिवस सगळा खर्च यांचाच. त्याच्यामुळे एवढ्या एवढ्या गोष्टींचं मला काही कौतुक नाही आहे. मला कुणी काही नाही दिलं ना तरी पण चालेल मला. मला आयुष्यभराचा आधू करून ठेवलेलं आहे. यांनी करोडो रुपये जरी खर्च केले ना माझ्यावर तरी ना माझं गेलेला जे आहे ना त्रास तो आहे मला कमरेचा, तो कधीच भरून येणार नाही. आणि मला इत दिवसभर इतका त्रास होतो, पण मी तुम्हाला दाखवत नाही. का का तुम्ही सारखी जर रडले आणि सारखं जर तुम्हाला दाखवलं की नाही मला त्रास होतो, मला दुखते, मला दुखते, तुम्ही अक्षरशः माझे व्हिडिओ बघणार नाही, तुम्हाला बोर होऊन जाईल. बऱ्याचशा बायका आहेत यूट्यूबवर सारख्या रडतात त्या, ते नाही चांगलं वाटत सारखं रडलेलं. त्याच्यामुळे ना मी नाही रडत. मी ना प्रत्येक दिवस कसा आनंदाने घालवायचा आणि कसं खुश राहायचं हा विचार करते. आणि गणपती बाप्पा शपथ सांगते, मला असं दुखणं आहे ना माझ्या कमरेचा इतका त्रास आहे ना, मी अक्षरशः लाडूला जेव्हा पण आंघोळ घालते ना तेव्हा मी इतक्या मना अंतकरणापासून आहे ना, म्हणजे ज्याने केलं ना मी खरं अंतकरणापासून शिव्या घालते. मला इतका त्रास आहे त्या गोष्टीचा.
कारण की ना जे भोगतंय ना त्यालाच माहिती आहे. पण तुम्ही कसं आहे ना, तुम्ही मला अजूनही निगेटिव्ह समजत आहात. तुमच्या मनामध्ये तसं आहे, कारण जसं दिसतं तसं नसतं. आता तुम्ही काल माझा व्हिडिओ बघितला की लाडाचे पप्पा आले, मी ती बॅग आतमध्ये आणली आणि ती बॅग मी ओपन केली. तर तो तसा व्हिडिओ नव्हता, तो बॅग मी लगेच नाही ओपन केलेली. ते आतमध्ये आले, त्याच्यानंतर त्यांनी फ्रेश झाले, आम्ही किती वेळ गप्पा मारल्या, त्यांनी दोन हातपाय धुतले, मी त्यांना चहा बनवला. मध्यंतरीमध्ये आम्ही किती साहिलने आम्ही बसून गप्पा मारल्या. पण मला कसं आहे, माझ्या मिस्टरांकडे व्हिडिओ बनवायला परमिशन नाही आहे, त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गप्पा मारलो, आम्ही बसलो, हे सगळं मी व्हिडिओ नाही बनवू शकत. त्यांनी मला स्पष्ट सांगितलेलं आहे की मला तू व्हिडिओमध्ये घेऊ नको, मला जर व्हिडिओमध्ये घ्यायचं असेल तर तु तुला मी चॅनल चालवून देणार नाही, मला आवडत नाही. मग मी तो काही व्हिडिओ बनवला नाही. मग ते आले, बॅग ठेवली, जे जे मला पॉसिबल झालं तुम्हाला दाखवणं ते मी तुम्हाला दाखवलं आहे. ते आले, बॅग ठेवली, ठीक आहे ना. मग आम्ही बसलो, गप्पा वगैरे मारल्या आणि एक दोन तासानंतर मी बॅग ओपन केली. कारण ते मला म्हणले, अरे बॅगेमध्ये ते मिठाई वगैरे खराब होऊन जाईल ना, त्याच्यामुळे तू ती बॅग वगैरे ओपन कर आणि त्यातलं सगळं सामान वगैरे काढ. तर मग मी ते सामान वगैरे काढलं. आणि कपड्यांचा जर विषय झाला तर तुम्ही म्हणता आता यांना जाऊन किती दिवस झाले हे तुम्हाला माहिती आहे, माझ्या मिस्टरांना यायचं हे त्यांनाही माहिती आहे की आता ह्यांना जायचं आहे. का बरं मग काळा ड्रेस खरेदी करून ठेवला का? कारण की मला काळं चालत नाही, मी काळं घालत नाही. आणि त्यांच्या हजार दोन हजार तर ड्रेसवर मी नाही बसलेली, हेही सांगते, त्यांच्या कपड्यावर मी नाही बसलेली. पण एक असतं मनाला लागतं की अरे समोरच्याला माहिती आहे मी जेव्हा काळं घालत नाही त्यांनी खरेदी कसं काय केलं माझ्या नावाने. हां, सगळं माहिती त्यांना मी घालत नाही म्हणून. माझ्या मिस्टरांना सुद्धा माहिती आहे ही घालत नाही. मग ह्यांनी कसं काय घेतलं? मला ते खटकली ती गोष्ट की काळंच का मला घेऊन तुम्ही घेतलं की मला चालत नाही. आमच्या माझ्या आईला बा सगळ्या घरच्यांना माहिती आहे की मी काळं घालत नाही. तुम्ही आत्तापर्यंत भरपूर ड्रेस बघितले असतील, काळे काळा एकही व्हिडिओमध्ये दाखवा की मी काळा ड्रेस घातला आहे. माझा एक पण दाखवा व्हिडिओ माझा तुम्ही. मी नाही घालत काळा ड्रेस, मला नाही चालत. तर मग मग असं वाटतं ना, हा काहीतरी डोक्यात आहे यांच्या, नाही का, हा हिला काळंच द्यायचं, हिचं होऊ दे वाटोळं, असं मला होतं, माझ्या मनामध्ये येतं राव. मी काय करणार, मला येतो राग, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. त्याच्यात त्याच्यात मला असं निगेटिव्ह कमेंट करतात ना, मला अक्षरशः खरंच वाईट वाटतं. आणि मी तुमच्या सर्वांची माफी मागते की माझ्या मिस्टरांना मी व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, मला नाही आहे परमिशन दाखवायची. आणि ते मला एवढे माझे मिस्टर काल काय बोलले की मी माझ्या मनाने एका तरी तुझ्या व्हिडिओमध्ये येईल, पण मी जेव्हा म्हणन तेव्हा तू माझ्या संग व्हिडिओ बनव, मी तुझ्या व्हिडिओमध्ये येईल, पण तू असं मला रोज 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 व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये या असं बोलू नको. जसं साहिल येत नाही तसं त्यांनाही आवडत नाही. माणसाचे ना स्वभाव असतात प्रत्येकाचे, प्रत्येकाला व्हिडिओ, यूट्यूब, फोटो काढणं हे प्रत्येक माणसाला नाही आवडत. प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो, थोडंसं समजून घ्या तुम्ही मला. प्रत्येकाची कमेंट, नवरा दिसलाच नाही, नवरा दिसलाच नाही. अरे नवरा आहे पण नाही दाखवते मी, काय करू आता, मी नाही आवडते, करा मला माफ करा, सॉरी बोलते मी, सगळ्यांना सॉरी बोलते.
कसं आहे ना, तुम्हाला माझा काही गोष्टींचा राग येत असेल आणि मी काही गोष्टी ना तुमच्याशी मी शेअर करते. कसं आहे ना, हे बघा, प्रेम ना, प्रेम हे ना मनापासून असतं. तुमच्यासारख्यांना वाटतं की लाडूला जवळ घ्यावा, लाडूला प्रेम करावा, लाडूला भेटावा. तुम्ही किती कमेंट करता मला लाडूसाठी. लाडूची ॲक्टिंग बघून बघून तुम्ही किती खुश होतात की किती भारी ॲक्टिंग करती लाडू अशी तशी. पण त्यांचा कधी एक फोन येत नाही हो. पण त्यांनी ते पाठवलं काय आणि काही गोष्टी आल्या काय, त्याचं मला काही कौतुक नाही आहे. तुम्ही का बघितलं असं आलं आलं ठीक आहे, मला नाही काही कौतुक आहे. माझ्या मुलीवर प्रेम नाही आहे हे मला माहिती आहे ना. मग त्यांनी ती फ्रॉक पाचशेची पाठव, हजारची पाठव, त्याला किंमत नाही आहे. प्रेम हे मनापासून असतं. आज माझी आई मला रोज रात्री फोन करते, जेवली का, काय स्वयंपाक केला, साहिल जेवला का, लाडू जेवली का, रोज रोज रात्री एक फोन असतो त्यांचा, अजिबात कधीच फोन नाही. पण माझे मिस्टर त्यांना डेली आता आले ना, रात सकाळ संध्याकाळ नंदेच्या मुलांना फोन चालू आहे, आईला फोन, बरी आहे का, जेवली का, खावली का, सगळे फोन चालू आहे, सगळे फोन चालू आहे. माझ्या मुलीसाठी कुठं, माझी मुलगी कुठंच नाही आहे. मग त्याच्या बघा, काही गोष्टी असतात ना, ते फक्त घरातल्या लोकांनाच माहिती असतात आणि ते फक्त मला माहिती आहे. मी त्यांना तोंडावरही बोलते, जिथं माझ्या मुलीसाठी कोण नाही ना, तिथं त्यांच्यासाठी मी नाही म्हटलं. आणि माझ्या
शेकला.
तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि
थपता शेकला.
कसा करायचा धपाधप शेअर करा.
थपता शेकला.
<laughs> हे काय, हे काय काय <laughs> लाडबाजी कशी दिसती आज, असे क्यूट क्यूट फ्रॉकवर किती छान दिसतं ना. परंतु ना इकडे एवढी गरमी ना, मग घालणं नाही होत अहो. मी ए सी लावलेलं आहे पंचवीसवर आहे बघा, आणि मग तिला हा फ्रॉक घातला आहे मी. अशी इतकी छान छान फ्रॉक आहे माझ्याकडे, पण घालून करणार काय आणि जाणार कुठं, असं होतं. चला ते व्हिडिओच्या माध्यमातून तरी माझ्या व्हिडिओ पोरीचे फ्रॉक सजून जातील, घालणं होतं तेवढंच, हो की नाही. चला मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, धपाधप शेअर करा. हा तू बोल,
थपता शेकला.
हा व्हिडिओ को लाईक करे ते बोल ना, तू बोलायची ना पहिले, बोल ना. व्हिडिओ को लाईक करे, शेअर करे, असं तू बोलायचं ना काहीतरी.
थपता शेकला.
<laughs> चला मग बाय, चला बाय.
बाय. बाय.